नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की MPSC गट ब ची पूर्व परीक्षा 2025 ची जाहिरात आलेली आहे. परंतु तुम्ही थोडेफार नाराज असणार का? कारण की कंबाईन बी चा विचार केला तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची आवडती पोस्ट असते ती म्हणजे फौजदार, म्हणजेच काय PSI. Sir PSI ची जागा आलेली नाही, त्याच्यावरतीही आपण चर्चा करू. जाहिरात PSI ची जागा कधी येणार आहे त्याच्यावरती पण आपण चर्चाही करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल, अन्यथा तुम्हाला समजणार नाही आणि तुम्ही प्रश्न विचारणार, सर मग YCM ची पदवी चालते का, असा प्रश्न तुम्ही विचारणार. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही बघा, ही जाहिरात आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 ची ही काय आहे जाहिरात आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकूण 282 पदांची ही जाहिरात आलेली आहे महाराष्ट्र गट ब सेवा पूर्व परीक्षेची. आणि परीक्षा होणार आहे 9 नोव्हेंबर 2025, जे शेड्यूल दिलेलं आहे त्यानुसार परीक्षा होणार आहे. आणि जागा किती आहे तर 282 जागा आहे. आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब म्हणजे ASO ची जाहिरात याच्यामध्ये आलेली आहे. फक्त 3 पद आहे, फक्त आणि फक्त 3 पद. बघा किती अभ्यास करायचा तुमच्या हातामध्ये आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकतो आपण राज्य कर निरीक्षक गट ब म्हणजे STI याची आहे 279 पद, असे मिळून 282 एकूण पदांची ही जाहिरात आलेली आहे. म्हणजे जाहिरात फार मोठी आहे किंवा फार छोटी आहे याच्यावरती चर्चा करण्यामध्ये तथ्य नाही. तथ्य कशात आहे तर अभ्यास करण्यामध्ये तथ्य आहे. ज्याचं सिलेक्शन व्हायचं त्याचं होणारच आहे, त्याला कोणी रोखणार नाही. त्यामुळे काय करा, गुपचूप एकदम पद्धतशीर प्रेमाने अभ्यास करा, सिलेक्शन होईल नाही होईल बघितलं जातं पुढच्या पुढे. आता या ठिकाणी बघू शकतो आपण की अर्ज करण्यासाठी सुरुवात कधी होणार आहे तर 1 ऑगस्ट पासून अर्ज करण्यासाठी सुरुवात होणार आहे. तर 21 ऑगस्ट अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे, 21 ऑगस्ट. जाहिरात छोटी आलेली आहे, याच्यामध्ये काही पद ऍड होणार आहे आणि होत असतात, हे MPSC चे रूल्स तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर एज किंवा वयाचा विचार केला तर सगळं तेच आहे. वयाचं पण कमीत कमी 18, ओपन साठी 38, कॅटेगरीसाठी 43, दिव्यांग आणि माजी सैनिकसाठी 45, हे सगळं जे ठरलेलं आहे तेच आहे. सिलेबस पूर्व परीक्षेचा सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यात विशेष नाही. आपल्या YouTube चॅनलवरती कितीतरी वेळेस आपण ते सिलेबस बद्दल माहिती दिलेली आहे, म्हणजे नवीन त्याच्यामध्ये काही नाही. ज्या नवीन गोष्टी होत्या ती गोष्ट तुम्हाला सांगितलेली. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा पॉईंट हा आहे, ह्या पॉईंटवरती आपण चर्चा करूया आणि समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला दिलासा मिळेल, आनंद होईल की याच्यामध्ये फौजदार ची जाहिरात किंवा पद वाढणार आहे. PSI चे 400 पेक्षा जास्त पदांची मागणी आहे आणि ते वाढणार आहे. पण ते कधी वाढतील?
कधी वाढतील तर पूर्व परीक्षा झाल्यानंतर आणि पूर्व परीक्षेचा निकाल लागण्याच्या आधी तेव्हा ते पद वाढणार आहे, हे इथे लक्षात ठेवा. त्यामुळे जोरदार तयारी करायची आहे. 4.3 नंबरचा पॉइंट महत्वाचा आहे बघा. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल ऑब्लिक वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्व परीक्षेकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. समजलं? याचा अर्थ काय आहे? पूर्व परीक्षा झाल्यानंतर आणि पूर्व परीक्षेचा निकाल लागण्याच्या आधी पदांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, म्हणजे पद वाढणार आहे, काही एक शंका नाही याच्यामध्ये. जोरात तयारी करणं आवश्यक आहे. बस एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये महत्वाची बाब आहे. बाकी सगळी ही जी PDF आहे आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे, त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये, त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही ती जाहिरात बघू शकता. काय काय आहे त्याच्यामध्ये इथे बघू शकता. हे आणखी पात्र वगैरे काय काय त्याच्यामध्ये दिलेली आहे. एज्युकेशन, हो एज्युकेशन महत्वाचा मुद्दा असतो इथे, तेही सांगतो, 2 मिनिटं थांबा. वयोमर्यादा सांगून दिलं तुम्हाला. शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशन सांगतो तुम्हाला मी काय आहे ते. शिक्षण इथे शिक्षण ज्यांची डिग्री पूर्ण असेल, कोणतीही डिग्री, कोणतीही any degree by recognise university, म्हणजे मान्यता प्राप्त विद्यापीठाची डिग्री पाहिजे. YCM ची सुद्धा डिग्री चालेल. आणि जे विद्यार्थी ॲपियर आहे म्हणजे सेकंड इयर किंवा थर्ड इयरला आहे, त्या विद्यार्थ्यांनाही ही परीक्षा देता येणार आहे. म्हणजे ॲपियर विद्यार्थ्यांना पण देता येईल, ज्यांची डिग्री झाली आहे त्यांना पण देता येईल. मी एखादी विचारेल सर माझं MA झालंय देता येईल का, त्यालाही देता येईल, टेन्शन घ्यायचं नाही. YCM च्या विद्यार्थ्यांनाही परीक्षा देता येईल. समजलं? तर फार महत्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत तेही STI होतील आणि त्यांना सुद्धा आनंद होईल की तुम्ही त्यांना मदत केलेली आहे म्हणून. मित्रांनो आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.